आपली बुगाटी घेऊन. आपली बुगाटी कुठे? बस. ही नवीनपेक्षा आपली बुगाटी एक नंबर, ब्लॅक ब्युटी. लगेच लगेच आलो लगेच. तर नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका लहू. तर तुमचं स्वागत आहे आपल्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर अं, आज अं, मी जाणार आहे चोंडीला. तर अं, तिथलं स्लॅब ठोकायचं आहे, तर चला जाऊ चोंडीला. तर चला. चलो.
कुठल्या इन्शुरन्स नाही ना?
हा.
कुठल्या इन्शुरन्स नाही ना?
काय?
कुठल्या इन्शुरन्स भेटत नाही तर कुठल्या इन्शुरन्स भेटत नाही तर
इन्शुरन्स नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. वॉरंटी, गॅरंटी, वर्षाची गॅरंटी आणि वॉरंटी.
बरं सांगितलं का बोर्ड? हा.
अरे, एक काम राहिलं. आता वाटतं ना एक नंबर गेटअप. चला तर आता झाकून घ्यायचं आपल्याला स्लाब. पप्पा कुठे गेले? काहीतरी चाललंय पप्पांचं. दादा, काम कसं झालं पाहिजे?
एकदम कडक.
हा, नाद करायचा नाही. कामाची क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर राहणार आहे. कसा विषय घेतला ना ठोकून. आता पूर्ण ठोकून स्लॅब झाकून झालं. तर आता या पट्ट्या राहिलेल्या फळ्या ठोकून घ्यायच्या आणि आता वरची साईड आणायची. चला पप्पा, चला की, चला जेवाय. तर साबण साबण प्लेट सगळी झाकून घेतली, राहिले तर साट साईड पट्टी.
हो, झालं स्लॅब ओके. आता फक्त लोखंड कट करायचं आणि टाकायचं. बिंबिंबा. तर करूया आता डायरेक्ट गेटअप चेंज. चलो. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचं ना, आवडल्यास लाईक करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.